हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल, रोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आता थंडीचे दिवस आहेत, थंडीमध्ये खूप सकाळचं उठायला आळस येतो, कंटाळा येतो, बॉडी खूप कडक होते. तर त्यासाठी फ्रेंड्स तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्या उठल्या थोडंसं कोमट पाणी प्या. सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघण्यापेक्षा आपल्याला काय करायचंय, उठल्या उठल्या पहिल्यांदा आपल्याला आपली चांगली स्ट्रेचिंग करून घ्यायची आहे. किंवा तुम्ही झोपून उठला आणि तुम्हाला झोपून उठल्यावरती खूप आळस आणि थकवा वाटत असेल तर काय करा, सुरुवातीला जसं डोळे खोला तसं मांडी घालून बसायचं आहे. दोन्ही हात एकमेकांवरती रफ करायचे आहेत आणि आपल्या डोळ्यांवरती व्यवस्थित असे टॅप टॅप करायचे आहेत, फेसवरून, पूर्ण शरीरावरून, आणि हळूहळू डोळे उघडायचे आहेत. त्यानंतर थोडीशी स्ट्रेचिंग करा. दोन्ही हात आपल्याला सेंटर लॉक करायचे, हात वरती ठेवायचे, हळूहळू आपल्याला उजव्या साईडला वाकायचंय, त्यानंतर हळूहळू पुन्हा डाव्या साईडला. असं तुम्ही दहा वेळा जरी केलं ना तरीही चालेल. त्यामुळे तुमचं थोडंसं स्ट्रेचिंग सुद्धा होणार आहे. एक किंवा दोन मिनिटं करा, जास्त पण करायचं नाहीये. त्यानंतर काय करा, उजवा हात समोर ठेवा, डावा हात पाठीमागे, असं तुम्हाला थोडा वेळ एक मिनिटं केलं तरीही चालेल. दहा वेळा काउंटिंग करा. आणि ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज असतात ना स्ट्रेचिंगच्या, त्या तुम्हाला करून घ्यायच्या. थोडंसं खाली मांडी घालून बसल्या बसल्या हात वरती करून हात स्ट्रेच करा. जिथे असाल तिथे खाली तुम्हाला दहा दहा वेळा काउंटिंग करून करायचं आहे. अगदीच वेळ नाही आहे ना फ्रेंड्स, मला माहिती आहे सकाळचं उठल्या उठल्या महिलांना खरंच खूप कामं असतात, तर त्यासाठी एवढा सगळा वेळ आपण काढू शकत नाही, पण फक्त एका मिनिटात ह्या सगळ्या स्ट्रेचिंग होऊन जातात. आणि तुम्ही हे जर दररोज तुमच्या रुटीनमध्ये दररोज ठेवलं ना तर बघा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये, तुमच्या पूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटेल. आळस वगैरे काहीही येणार नाही. जर तुम्ही आठ दिवस एक्सरसाइज करून झाल्या आणि ज्या वेळेला तुम्हाला तुमचं शरीर हलकं हलकं वाटेल ना, त्यावेळेला तुम्हाला स्वतःलाच, तुमच्या मनालाच तुम्हाला चांगलं वाटणार आहे की मी काहीतरी एक्सरसाइज करते, त्याचा माझ्या शरीरावरती थोडा तरी फरक पडतोय, हे तुम्हाला हळूहळू दिसणार आहे. त्यामुळे नक्की ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. सकाळी उठल्यावरती थोडंसं कोमट पाणी घ्या, चहा घेऊ नका सकाळी उठल्या उठल्या. जर चहा प्यायची सवय असेल तर अगदी थोडासा घ्या, थोडा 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 करून तुम्हाला चहा कमी करायचा आहे. गुळाचा घ्या, साखरेऐवजी थोडा गुळाचा वापर करा. असं केलं ना तरीही चालेल. किंवा जर तुम्हाला कॉफी आवडत असेल तर ब्लॅक कॉफी घ्या, फक्त गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये एक चमचा कॉफी टाकायची बस, आणि काही नाही. त्याच्यानंतर नाश्ता, नाश्त्यामध्ये जे काही असेल, पोहे, इडली, उपमा, जे तुमच्याकडे आहे ना ते तुम्हाला घ्यायचंय. फक्त त्याची क्वांटिटी कमी ठेवायची, जास्त घ्यायचं नाहीये. जर तुम्ही इडली खाताय तर दोन किंवा तीन इडल्या खूप आहे, थोडीशी चटणी घ्या त्याच्यासोबत. अगदीच पोट भरल्यासारखं वाटत नसेल तर कुठलं तरी फ्रुट्स घ्या कापून किंवा काकडी घ्या. जर वेट लॉस जर्नीमध्ये आहात ना तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं खरंच खूप गरजेचं आहे.
आणि तुम्ही त्याच्यानंतर नाश्ता करून झाला, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी सात पर्यंत तुम्हाला तुमचं तीन किंवा साडेतीन साडेतीन लिटर पाणी हे पूर्ण दिवसभरात पिऊन व्हायलाच पाहिजे. हे तुम्हाला तुमची बॉटलच ठेवा एक लिटरची साईडला, पूर्ण डोक्यामध्ये फिक्स करायचं की मला हे दिवसभरात एवढं पाणी प्यायचं. एकदा सवय झाली ना पाणी प्यायची की तुम्हाला स्वतःलाच दररोज आठवण होणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही मधी मधी पाणी पित राहिलात की त्यानंतर नाश्ता झाला की कुठलं तरी थोड्या वेळानंतर फ्रुट्स खा किंवा थोडेसे चणे, शेंगदाणे एकदम थोडे आपल्या हातामध्ये येतील एवढे तुम्हाला खायचे आहेत. जास्त मधी मधी जास्त काही खात राहायचं नाहीये. ते सगळं खाऊन झालं की दुपारचं जे जेवण आहे ते तुम्हाला एक दीडच्या दरम्यान करायचं आहे. जेवणामध्ये सुद्धा सेम, जर तुम्हाला वेट लॉस लवकरात लवकर करायचंय तर एकच चपाती घ्या, दोन ऐवजी एकच चपाती घ्या. खूप जास्त भूक वाटते, कंट्रोल होत नाही, खूप कामाला जाता कुठेतरी, तर दोन चपात्या घ्या, एक वाटी भाजी घ्या, एक वाटी डाळ घ्या आणि प्रत्येक जेवणामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी ठेवा. सगळं दुपारचं जेवण झालं की तुम्हाला काय करायचंय, संध्याकाळी चारच्या दरम्यान तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी सोबत तुम्ही थोडंसं ते मखाना, चुरमुरे किंवा थोडेसे शेंगदाणे, चणे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. थोडंसं त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो कापून टाका, थोडंसं लिंबू पिळा, थोडंसं भेल टाईप तुम्हाला असं बनवायचं आहे आणि खायचं आहे. आणि त्यानंतर ते झालं की तुम्हाला काय करायचंय, संध्याकाळचं जेवण हे खरंच खूप जेवढं तुम्ही लवकर जेवाल ना तेवढं तुम्हाला तुमचं शरीर हलकं वाटणार आहे. संध्याकाळचं जेवण हे जर तुम्ही सातच्या अगोदर जेवताय तर काय करा, भाकरी असेल तर भाकरी, एक छोटीशी भाकरी, खूप मोठी सुद्धा घ्यायची नाहीये, छोटीशी भाकरी जेवढी आपली चपाती असते तेवढी, आणि भाजी आणि डाळ जे काही असेल ते भाजी, डाळ आणि सॅलड ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या जेवणामध्ये असल्या पाहिजे. किंवा तुम्हाला सूप प्यायचं असेल तर सूप पण खूप बेस्ट आहे. खूप लेट जेवण जेवताय तर त्याच्यामध्ये सूप नक्की ऍड करा, सूप आणि सॅलड. आणि जर प्रत्येक जेवणामध्ये थोडं तरी प्रोटीनचा समावेश करा. प्रोटीनमध्ये तुम्ही चणे, मूग, राजमा किंवा अंडी, चिकन, नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन वगैरे ह्या खूप साऱ्या गोष्टी आपल्या ज्या डेलीचंच आपण जे रेग्युलर आपलं जे जेवण असतं ना त्याच्यामध्ये आपल्या त्याच जेवणामध्ये आपल्याला प्रोटीन हे भेटतं. त्यामुळे थोडं प्रोटीनकडे सुद्धा लक्ष द्या. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही दिवसभरात फॉलो केल्या तर तुम्हाला तुमचं वजन कमी होण्यापासून कोणीही थांबवणार नाहीये. आरामशीर वजन कमी करू शकता. बॉडीला सवय तर लागू द्यात. आणि ह्या पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला स्वतःसाठी तीस मिनिटं तरी काढून एक्सरसाइज करायचे. तीस मिनिटापेक्षा जास्त केलात तर अजूनच छान, पण जर वेळ नाहीये तर तीस मिनिटं तरी करा. बघा, ह्या गोष्टी फॉलो करा आणि फक्त महिन्याभरात तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट बघा. स्वतःच तुम्हाला तुमचं वजन, तुम्हाला जे ड्रेस येत नाहीयेत ते सुद्धा तुम्हाला येणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या उद्यापासून नक्की फॉलो करा किंवा आजपासूनच स्टार्ट करा.
तर बघा, ह्या गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमचं वजन हे किती किलो कमी केलं हे मला नक्की सांगा. पाण्यावरती जास्त फोकस ठेवा, पाणी हे जास्त प्यायचंच आहे. तुमचं एका महिन्यात पाच किलो किंवा चार किलो वजन ह्या सगळ्या गोष्टी करून ना आरामशीर कमी करणार आहात. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते. फक्त तुम्हाला एक दिवस पण चिटिंग करायची नाहीये. एकदम सगळ्या गोष्टी जशा आहेत तशा तुम्हाला एक महिना पूर्ण फॉलो करायच्या आहेत. हे सगळं केलं ना तुम्ही तुमचं वजन हंड्रेड पर्सेंट कमी करणार आहात. त्यामुळे फ्रेंड्स, मी माझ्या चॅनलवरती खूप सारे एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येत असते, ते सुद्धा तुम्ही एक्सरसाइजचे व्हिडिओ बघून तुम्ही एक्सरसाइज करा. खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज असतात, तुम्हाला नक्की आवडतील. तर बघा, हे सगळं फॉलो करून तर बघा, तुम्हाला रिझल्ट हा नक्की दिसणार आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.